पाण्याच्या शोधात जालन्यात आलेल्या काळवीटला अज्ञात वाहनानं दिली धडक, धडकेत काळवीट गंभीर जखमी. जालना तालुक्यातील खरपुडी इथं जखमी अवस्थेत मिळून आलं काळवीट. जखमी काळवीटावर पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी केले उपचार. आज दिनांक सतरा रोजी सोमवारी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील खडकी शिवारात पाण्याच्या शोधात जालन्यात आलेल्या काळवीटला अज्ञात वाहनानं धडक दिल्याची घटना घडली आहे. या धडकेत काळवीट गंभीर जखमी झाला असून त्याचा पायाचं हाड तुटून गेलंय. जालना तालुक्यातील खरपुडी इथं आज एक काळवीट जखमी अवस्थेत मिळून आलं. या जखमी काळविटाची माहिती खरपुडी येथील नागरिकांनी तातडीनं वन विभागाला दिली. जालना वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीनं घटनास्थळी पोहोचून जखमी काळवीटला आपल्या ताब्यात घेतलं. यावेळी जखमी काळवीटला वन परिक्षेत्र कार्यालयात नेऊन तिथं त्याच्यावर पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचार केलेत. अज्ञात वाहनाच्या धडकेत काळवीटचे दोन्ही पाय तुटले असून पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याच्यावर योग्य ते वैद्यकीय उपचार केलेत. खरपुडी शिवारातील गट नंबर त्रेचाळीस मध्ये सदरील जखमी काळवीट मिळून आले. खरपुडी येथील नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार सदरील काळवीटावर कुत्र्यांनी हल्ला केला, त्यात काळवीट जखमी झाला अशी माहिती आहे. मात्र वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सदरील काळवीट पाण्याच्या शोधात शहरात आलं होतं. यावेळी रस्त्यावरील एका अज्ञात वाहनानं काळवीटला जोरानं धडक दिली. यात काळवीट गंभीर जखमी झालाय. कुत्र्यांनी हल्ला केल्याच्या त्याच्या अंगावर कोणतंही निशाण मिळून आलं नाही अशी माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. तसेच सामनगाव इथं सुद्धा रात्रीच्या सुमारास एक हिरण रात पाण्याच्या शोधात शहरात सामनगावात रस्त्यावर येताना त्यालाही एका अज्ञात वाहनानं धडक दिली असून सदरील हरिणच्या पाठीवरचे मणके तुटल्यानं तो गंभीर जखमी झालाय. या जखमी हरणाला सर्पमित्रांनी रात्री वन विभागात आणलं व संबंधित अधिकाऱ्यांच्या ताब्यात दिले. या जखमी हरणावर पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी योग्य ते उपचार केलेत, मात्र तो गंभीर जखमी असल्यामुळे जास्त वेळ जीवित राहणार नसल्याचं सांगण्यात आलंय.
खाली आपल्या मागचा पाय आहे ना, तो काय म्हणतो मनगटाच्या वर जर मोडला मोडला तर त्यानं त्याच्यावर वजन दिलं तर आणखीन हाडूक दुसरीकडून निघली. दोन ठिकाणी रिकाम काम झालं, म्हणजे हाड हाडूक म्हणजे चार बोटाचा तुकडा पडून गेला साईडला. हा, आता मला नाही वाटत ते नीट होईल.